नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लेखी आश्वासनाने झाली उपोषणाची सांगता. विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग या 3 किलोमीटर लांबीच्या पांदन रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करून नवीन रस्ता बनवून देण्याच्या मागणीला घेऊन बुधवारपासून सुरू झालेले विरलीकरांचे आमरण उपोषण लेखी आश्वासनानंतर अखेर गुरुवारी दुपारी उपोषण मागे घेण्यात आले. विरली बुजुर्ग ते सरांडी बुजुर्ग या 3 किलोमीटर पांदन रस्त्याशी विरली बुजुर्ग, सरांडी बुजुर्ग आणि राजनी येथील बहुतांश शेतकऱ्यांचा नेहमीचा संपर्क येतो. मात्र मागील अनेक वर्षांपासून हा रस्ता दुर्लक्षित असल्याने या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. पावसाळ्याच्या मुख्य हंगामात तर या रस्त्याने पायी चालणे सुद्धा जिकरीचे ठरते. अशात शेतावर ये जा करणे, शेतीशी निगडीत साधनसामुग्री शेतावर ने आण करण्यास शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दरम्यान वारंवार या रस्त्याच्या दुरुस्तीची तसेच नवनिर्मितीची मागणी येथील शेतकऱ्यांकडून लोकप्रतिनिधी आणि संबंधित प्रशासनाकडे करण्यात येत होती. मात्र आज पावेतो याकडे कुणीच नेटाने लक्ष दिले नसल्याने शेतकऱ्यांशी निगडीत हा अतिमोलाचा पांदन रस्ता अद्याप दुर्लक्षित आहे. त्यामुळे या रस्त्याची तत्काळ दुरुस्ती करून नवीन रस्ता बनवून देण्याच्या मागणीसाठी विरली बुजुर्ग येथील किसान क्रांती संघटनेच्या वतीने बुधवारपासून आमरण उपोषणाचा पवित्रा अवलंबला होता. दरम्यान गुरुवारला दुपारी तहसीलदार वैभव पवार, पोलीस निरीक्षक सचिन पवार तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या उपोषण मंडपाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या व येत्या 2 दिवसापासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यात जवळपास 40 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले असून 2 दिवसात पांदन रस्त्याच्या दुरुस्ती कामासाठी सुरुवात करण्यात येणार आहे. यावेळी उपोषण मंडपात जिल्हा परिषद सदस्य रसिका रंगारी, पंचायत समिती सदस्य अमृता ठाकरे, खरेदी विक्री संघाचे संचालक रामचंद्र राऊत, तहसीलदार वैभव पवार, पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्यासह शेतकरी, किसान क्रांती संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. विरली बुजुर्ग येथील आमरण उपोषणाची दखल खुद्द नाना पटोले यांनी घेतली असून त्यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून 30 लक्ष रुपये मंजूर करावयास लावल्याने मोठा दिलासा मिळाला आहे.